लवकरच श्रावण महिना सुरू होणार आहे आणि हा श्रावण महिना भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. याचंच अवचित्त साधून तुम्ही तुमच्या घरात शिवलीलामृत पारायण करू शकता. होय, आता हे शिवलीलामृत पारायण तुम्ही तीन दिवसाचं करू शकता, सात दिवसाचं करू शकता, पंधरा दिवसाचं सुद्धा करू शकता, अगदी एक दिवसीय शिवलीलामृत पारायण सुद्धा करू शकता. शिवलीलामृत पारायणाचं थोडेफार नियम आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात येतं ते मांसाहार वर्ज्य आणि अर्थात श्रावण महिन्यात आपण मांसाहार करत नाही. त्याच्याबरोबर येतं ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं आणि परान्न वर्ज्य म्हणजेच काय, दुसऱ्यांच्या घरचं अगदी हॉटेलचं सुद्धा तुम्हाला खायचं नाही आहे. हे छोटे मोठे नियम आहे जे तुम्हाला पालन करायचं आहे. त्याच्याच बरोबर शिवलीलामृत पारायण केल्याने तुमच्या आयुष्यातील दुःख संकट त्रास, मग ते गंडांतर असो, वाईट बाधा असो किंवा काही दुःख आहे, कष्ट चालू आहे, याच्यातून सुद्धा तुम्हाला मार्ग मिळणार आहे. शिवलीलामृत एक दिव्य ग्रंथ आहे. तुम्ही जर कुठल्या त्रासात असाल तर तुमच्या आत्म्याला आणि तुमच्या मनाला त्या त्रासातून मुक्त करण्याचं काम हे शिवलीलामृत ग्रंथ करतं. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.